बघा, एका वर्षापूर्वी आईचं वय तिच्या मुलाच्या चौपट होतं. आणखी सहा वर्षानंतर तिचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा पाच वर्षांनी जास्त होत असेल तर आज त्यांची वय व त्यांच्या वयाचे गुणोत्तर. प्रश्न विचारला कॉमेंटच्या माध्यमातून. लेकरांनो, प्रश्न व्हॉट्सॲपवर माझा नंबर असते, विचारत जा, जेणेकरून तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं मला सुलभ होईल. प्रश्न सोडवायचा कसा? इथं आई आणि मुलगा मांडा. आई इथं मांडा मुलगा. लक्ष द्या, इथं त्यांच्या वयाचं समीकरण स्वरूप जे काही असेल ते गुणोत्तर आपल्याला मांडायचं. एका वर्षापूर्वी आईचं वय मुलाच्या चौपट. गोष्ट वर्षापूर्वीची म्हणून इथं वर्षापूर्वी हा शब्द. आईचं वय मुलाच्या चौपट म्हणजे मुलाचं वय एक्स, एक्सची चौपट चार एक्स. ही गोष्ट वर्षापूर्वीची म्हणजे हे झाले त्यांच्या वर्षापूर्वीचे गुणोत्तर वयाचे. प्रश्न मनाशी असा की त्यांच्या वयाची आजची गुणोत्तर किती हो सर? तर याच्यामध्ये एकची भर घाला, अर्थात चार एक्स अधिक एक एक्स अधिक एक, त्यांची आजच्या वयाची गुणोत्तर प्राप्त झाली. आता गणित म्हणते की सहा वर्षानंतर तिचं वय मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा पाच वर्षांनी जास्त होते, जे काही होत असेल हो द्या. इथं प्रश्न असा मनाशी निर्माण करा की सहा वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप वय काय? तर इथं सहा वर्षानंतरच असा शब्द, सहा वर्षानंतरच त्यांच्या वयाचं गुणोत्तर. गोष्ट सहा वर्षानंतरची म्हणून या समीकरणात इथंही सहा वाढवा, इथंही सहा वाढवा. जसं चार एक्स अधिक एक त्याच्यामध्ये सहा वाढवायचे म्हणजे एक आणि सहा सात झाले. एक्स अधिक एक मध्ये सहा वाढवा, एक आणि सहा सात. सहा वर्षानंतरची त्यांच्या वयाची ही गुणोत्तर. आईचं चार एक्स अधिक सात, मुलाचं एक्स अधिक सात.
आईचं गुणोत्तर इथं मांडा चार एक्स अधिक सात बराबर चिन्ह, मुलाचं इथं मांडा एक्स अधिक सात. आता झालेला बदल, सहा वर्षानंतर आईचं वय मुलाच्या वयाच्या, कोणाच्या वयाच्या, मुलाच्या वयाच्या दुपटीपेक्षा म्हणून कंसाबाहेर दोन, पाच वर्षांनी जास्त होते, जास्त म्हणून समोर कंसाच्या अधिक पाच. लक्ष द्या, अशा पद्धतीचा हा कुटाणा. चार एक्स अधिक सात बराबर दोन आतील पदाला गुणिला दोन गुणिला एक्स दोन एक्स अधिक दोन गुणिला सात चौदा, समोर अधिक पाच आहेत लेकरांनो. आता लक्ष द्या, चार एक्स अधिक सात बराबर दोन एक्स अधिक ही बेरीज चौदा आणि पाच एकोणीस, या दोन एक्स ला इकडे घ्या, चार एक्स कडे येताना ते वजा स्वरूपात तर एकोणीस कडे जाताना हे सात वजा स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी दोन एक्स सर, ही वजाबाकी बारा सर, एक्स ला एकटं करा, बाराकडे जाताना दोन भागीला. आता एक्स म्हणजे काय तर हा सहा न गेलेला भाग. लक्ष द्या, त्यांची आजची वय वयाचं गुणोत्तर लक्ष द्या. इथं आई आणि इथं मुलगा, त्यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर चार एक्स अधिक एक आईचं, मुलाचं एक्स अधिक एक. या गुणोत्तरात मिळाल्या एक्सची किंमत चार गुणिला एक्सची किंमत सहा अधिक एक, सहा चौक चोवीस आणि एक पंचवीस वर्ष, एक्सची किंमत सहा अधिक एक म्हणजे सहा आणि एक सात वर्ष, हे मुलाचं वय. आता वयाचं गुणोत्तर याला काही संक्षिप्त रूप देता येत नाही. आईचं वय पंचवीस वर्ष, मुलाचं आजचं वय सात वर्ष, त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय तर हा प्रश्न त्या उत्तरासाठी पंचवीसास सात अनुक्रमे आई आणि मुलगा. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.